नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavors तुमचं स्वागत आहे. आज आपण अंडा भुर्जी रेसिपी कमी साहित्यात कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी इथं चार अंडी घेतलेली आहे. चार अंडी तर चार मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण थोडेसे बारीक घेतलेले आहे. हळद आणि धने पावडर, मीठ चवीनुसार आणि तेल. एवढ्या साहित्यात आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अंडा भुर्जी बनवूया. गॅस पेटवून घेऊया. कढई तापायला ठेवली आहे. कढाई थोडी तापू द्यायची, गरम होऊ द्यायची. आता आपली कढई गरम झालेली आहे. त्यात आपण तेल टाकून घेऊ. मी इथं तीन दोन ते तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल कमीच घालायचं आहे. नंतर एक सिक्रेट मी भुर्जीमध्ये करणार आहे, ते तुम्ही तर रेसिपी पूर्ण बघा, ती कशी कमी तेलात आणि चांगली कशी शिजवायची ते दाखवणार आहे. तर पहिले आपण बारीक कट करून घेतलेला कांदा तेलामध्ये टाकायचा, फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. कांदा लवकर फ्राय होईल. मी तेल थोडं कमीच घातलेलं आहे, तुम्ही पण कमीच टाका. नंतर आपण ती कशी शिजवायची ते मी दाखवणार आहे कमी तेलात. रेसिपी पूर्ण बघा. कांदा आपला असा लालसर होऊ द्यायचा. लालसर होईपर्यंत फ्राय करायचं. अजून थोडा फ्राय होऊ देऊ आपण याला.
हे बघा, आपला कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता आता याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यात ॲड करून परतून घ्यायचा. एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅस थोडा कमी करायचा. हे बघा, टोमॅटो पण आपला मॅश झालेला आहे चांगला. आता मिरची आणि लसूण हे मी चॉपरला बारीक करून घेतलेले आहे. पाच हिरव्या हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या एवढ्या मी चॉपरला बारीक करून घेतल्या आहे. ह्या टाकायच्या आता आणि हे पण लाल होऊ द्यायचं चांगलं. मिरची लसूण चांगला लाल होऊ द्यायचा. चिरलेली कोथिंबीर थोडीशी ठेवायची, थोडीशी टाकायची, थोडी टाकायची आणि हे पण थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, कोथिंबीर हे सर्व जिन्नस तेल सुटूपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा धनेपूड घालणार आहोत, अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि मीठ चवीनुसार घालायचं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. रेडीमेड मसाले मी टाकलेले नाही आहेत. कांदा मसाला, लाल तिखट हे प्रकार मी याच्यात नाही टाकलेले. आपल्या कमी कमी साहित्यात हेल्दी रेसिपी बनणार आहे. हे बघा, छान फ्राय झालेला आहे. आता याच्यात आपण अंडी घालणार आहोत फोडून. मी चार अंडी घेतलेली आहे, ती आता आपण फोडून अंडी घालताना गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, फास्ट नाही करायची. हे सग सर्व टा अंडी टाकल्यानंतर मग गॅस थोडा मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि थोडं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण याच्यात थोडंसं याचं मिक्स झाल्यानंतर थोडंसं असं पाणीचा शिंपडा भुर्जीला द्यायचा, म्हणजे कमी ऑइलमध्ये होते भुर्जी आणि खाली कढाईला पण लागत नाही, चिकटत नाही आणि छान स्पंजी तयार होते. हे बघा हे बघा आता भुर्जी तयार झालेली आहे. बघा कमी तेलात आणि छान सॉफ्ट बनलेली आहे आणि तेलाचा वापर पण आपण इथे कमी केलेला आहे. पाण्याचा शिंपडा देऊन शिजवलेली आहे. आता आपण याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया थोडीशी. हे बघा आपली अंडा भुर्जी तयार आहे. कमी वेळात झटपट होणारी रेसिपी आहे. तर ही तयार झालेली आहे. आता आपण हिला सर्व करूया. हे बघा आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. ही भुर्जी आपण पावसोबत, भाकर, चपाती, तांदळाची भाकर याच्यासोबत पण खाऊ शकतो. पण आज मी घरामध्ये भाकरीचा बेत केलेला आहे म्हणून आम्ही भाकरीसोबत खाणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि हेल्दी हेल्दी खा राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा.